लोकसभेत आज जातीच्या मुद्द्यावरून विरोधकांनी केलेल्या गदारोळावर सरकारच्या वतीनं संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली. आज लोकसभेचं कामकाज सुरू होताच विरोधकांनी जातीसंदर्भात मुद्दा उपस्थित करत हौद्यात उतरून गदारोळ करायला सुरुवात केली. काँग्रेस केवळ जातीचं राजकारण करून लोकशाही कमजोर करत आहे आणि देशात अराजकता माजवण्यासाठी संसदेच्या कामात व्यत्यय आणत आहे, असा आरोप रिजिजू यांनी बोलताना केला.
कांग्रेस पार्टी ने सबसे पहले देश को तोड़ने के लिए हमारे देश को सेना के खिलाफ बयानबाजी किया है और सेना का मनोबल कमजोर करने के लिए कांग्रेस पार्टी ने कदम उठाया है। हमारा लोकतंत्र को कमजोर करने के लिए, हमारा डेमोक्रेसी को खत्म करने के लिए उन्होंने काम किया है सर। और हिंसा भड़काने के लिए, देश में अराजकता पैदा करने के लिए ये उकसाते हैं और सड़क से संसद तक कांग्रेस पार्टी डिस्टर्ब करते हैं, हमारे देश को कमजोर करने के लिए काम कर रहे हैं।
त्यापूर्वी या गदारोळातच लोकसभा अध्यक्षांनी प्रश्नोत्तराचा तास घेतला, मात्र गदारोळ कायम राहिला. अध्यक्षांनी प्रश्नोत्तराच्या तासानंतर विरोधकांना आपला मुद्दा उपस्थित करण्याचं आवाहन केलं. चुकीचे पायंडे पाडू नका असंही सांगितलं. मात्र गदारोळ कायम राहिल्यानं अकरा वाजून अडतीस मिनिटांनी अध्यक्षांना बारा वाजेपर्यंत सभागृह तहकूब करावं लागलं. लोकसभेत आज विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी वायनाडमध्ये झालेल्या दुर्घटनेचा मुद्दा उपस्थित केला. दुर्घटनास्थळी लष्कर चांगल्या पद्धतीनं काम करत आहे, सरकारनं तिथल्या लोकांना सहाय्य करावं अशी विनंती त्यांनी केली. वायनाडमध्ये पाच वर्षांपूर्वी देखील अशी दुर्घटना घडली होती, हे लक्षात घेता या भागात असलेल्या पर्यावरणीय समस्येकडे तंत्रज्ञानावर आधारित उपाययोजना करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली.